शिक्षकांना भेटून आज एक निवेदन दिलेलं आहे. अ, काय नेमके निवेदन आहे, काय निवेदन म्हटलं आहे, कोणी दिलंय निवेदन?
अ, ज्या पद्धतीने काल परवा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या सगळ्या माध्यमांसमोर जी अ, त्यांच्या सुरक्षेच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट केली होती की मी सुरक्षा अ, माझी सुरक्षा मी हटवणार आहे किंवा मला सुरक्षा नको, या संदर्भातली भूमिका तुमच्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी दि- दिली होती. अ, त्यानुसार आज अ, पोलीस अधीक्षक साहेबांना त्या ठिकाणी या अ, सुरक्षा हटवण्यात यावी या संदर्भातलं निवेदन मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्फत आपण दिलेलं आहे.
पोलीस अधीक्षकांनी तुम्हाला काय सांगितलं या संदर्भात?
नाही, या संदर्भात अ, जास्त काही या या विषयाच्या संदर्भात जास्त काही चर्चा झाली नाही. तरी उद्या दादा अ, स्वतः बोलतील आपल्या सगळ्यांशी.